सिंधुदुर्गातील पहिली खासगी टेक्निकल ट्रेनिंग इन्स्टिट्यूट म्हणजे यशवंत ट्रेनिंग इन्स्टिट्यूट, कणकवली. इन्स्टिट्यूटमध्ये आपल्याला 6 महिने, 2 महिने अशा 8 प्रकारच्या टेक्निकल कोर्सेसचं ट्रेनिंग दिलं जाणार. सर्वात महत्त्वाचं म्हणजे वरील सर्व कोर्सेसना ॲडमिशन घेण्यासाठी वयाची, शिक्षणाची अट नाही. अधिक माहितीसाठी संपर्क ऑफिस 7887316671 आणि 9420206190.
होता. त्याच्यामुळे आजच्या मीटिंगमध्ये या पाण्यासाठी 5.5 कोटी रुपये मंजूर केलेले आहेत. त्याच्यापैकी 4 कोटी रुपये सिंधुरत्न योजनेतून आणि 1.5 कोटी रुपये हे JJM म्हणजे जलजीवन मिशनमधून द्यावे असं म्हटलेलं आहे. जलजीवन मिशनमधून जर हे पैसे उपलब्ध झाले नाही तर सर्व पैसे सिंधुरत्नमधून देण्यात येतील. कोकण रेल्वेच्या या टर्मिनस बरोबरच मळगाव, वेतिये आणि कुठेतरी गाव आहे, आता माझ्या नेमकं या गावांना पाण्याची स्कीम दिली, परंतु याची जी स्त्रोत्र आहेत पाण्याची ही पूर्णपणे आटतात, त्याच्यामुळे या योजना फेल गेलेल्या आहेत. ह्यासुद्धा योजना चालू होतील. आणि त्याच्याचबरोबर जो आमचा फ्लॅगशिप प्रोग्राम आहे, आमचा फ्लॅगशिप प्रोग्राम असा आहे की लोकांनी प्रत्येकानेच काय बाय रोड येण्याची गरज नसते, लोक ट्रेनमध्ये येऊ शकतील आणि रेल्वे स्टेशनवर हे जे टर्मिनस आहे त्याची बिल्डिंग याच्यामधून पूर्ण होईल. रेल्वे टर्मिनसच्या बिल्डिंगला फूड कोर्ट वगैरे अत्याधुनिक सुविधा असतील आणि त्याच्या वरच्या मजल्यावर या लोकांच्या राहण्याची सोय असेल. त्याच्यानंतर या लोकांना MT आपलं जे पर्यटन विभाग आहे, जे डायरेक्टर ऑफ टुरिझम ज्याला म्हणतो, यांच्या माध्यमातून यांना सिंधुदुर्ग जिल्हा दाखवण्याची व्यवस्था करण्यात येईल. आणि त्याच्यानंतर सिंधुदुर्ग कोणाला गोवा बघायचं असेल, गोवा बघून ते परत ट्रेनने 2 दिवसात जाऊ शकतात. 1 दिवस, 2 दिवस, 3 दिवसाच्या अशा या टूर असू शकतात. हा अत्यंत महत्त्वाचा असा एक हे आहे की रेल टुरिझम आजपर्यंत आपल्याकडे चालू झालेलं नव्हतं, तर रेल टुरिझम चालू होईल. आणि याचं जे स्ट्रक्चर आहे ते आता नवीन टेक्नॉलॉजी भारतामध्ये आलेली आहे, ज्याला आपण जलद गतीने इमारती पुऱ्या करू शकतो. 2-3 महिन्यामध्ये एक इमारत पूर्ण होऊ शकते. तर त्याच्यासाठी जो रस्ता लागतो हा जिल्हा नियोजन मंडळामधून 3.5 कोटी रुपयाचा रस्ता देण्यात आलेला आहे. आणि त्याच्यामुळे हा प्रकल्प झाल्यानंतर जे लोक रेलद्वारे, कारण आपल्याला माहिती आहे की डोमची सुद्धा गाडी सुरू झालेली आहे गोव्यासाठी, तर त्याचा फायदासुद्धा आपल्याला होईल आणि रेल टुरिझम आपल्याकडे सुरू होईल. रेल टुरिझम सध्या नाही आहे, हे टुरिझम आपल्याकडे सुरू होईल. त्यानंतर हे 150 जे मी आपल्याला सांगितले फॅमिलीज, यांच्या 600 रूम ह्यासुद्धा लवकरात लवकर पूर्ण व्हाव्या याच्यासाठी त्यांना नवीन टेक्नॉलॉजी, ज्याला आम्ही जर्मनीबरोबर करार केला मॅनपॉवर पाठवायचा, त्यावेळेला तिथले जे आम्ही कन्स्ट्रक्शन बघितलं तर तिथल्या साधारण टुरिझमचा छोटा प्रोजेक्ट असेल आणि त्याच्यामध्ये कॉटेजेस असतील तर साधारण 1 महिन्याच्या आत हा प्रकल्प पूर्ण होऊ शकतो. अशी टेक्नॉलॉजी आता जगभरामध्ये अवेलेबल आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.